अध्याय पंचविसावा कथासार. भर्तरीचे व्यापाराबरोबर गमन. सुरोचन गंधर्वाची कथा. मागल्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भर्तरीनाथ व्यापाऱ्यांच्या समागमे अवंती नगरास आल्यानंतर ते एका गावाजवळ उतरले. तेथे माल नीट रचून ठेवून सारे एके ठिकाणी अग्नी पेटवून शेकत बसले. इतक्यात तेथे काही कोल्हे आले आणि कोल्हाळ करून त्यांनी असे सुचविले की व्यवसायी हो, या अशा निर्धार स्थितीत बसून न राहता सावध असा. तुम्हावर चोरटे येऊन धाड घालण्याच्या विचारात आहेत व ते तुम्हाला हाणामार करून सर्व द्रव्य घेऊन जातील, अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले. पूर्वी भर्तरी श्वापदामध्ये राहिला असल्यामुळे त्यास जनावरांची भाषा चांगली येत होती. हा कोल्ह्यांनी सांगितलेला संदेश आपण व्यापाऱ्यास सांगून सावध करावे असा भर्तरीने विचार करून चोर लुटावयास येणार आहेत ही गोष्ट त्यास सांगितली. कोल्ह्याची भाषा मला समजते व ते भोकत असता जे सांगत होते ते सर्व मी लक्षपूर्वक ऐकून तुम्हाला सांगून अगोदरच सूचना केली आहे, असे तो व्यापाऱ्यास म्हणाला. या भर्तरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या मालांची नीट लपवालपव केली व हातात शस्त्रे घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा देऊ लागली. इतकेच केवळ नव्हे तर ते मोठ्या सावधगिरीने व शौर्याने आपले संरक्षण करण्यासाठी तयार झाले. इतक्यात त्यांच्यावर चोरांची धाड येऊन पडली. परंतु व्यापाऱ्यांनी शस्त्रांचा मारा चालवल्यामुळे चोरांचे काही एक न चालता ते जर्जर होऊन पळून गेले. तरीसुद्धा ते व्यापारी गाफील न राहता मोठ्या सावधगिरीने रात्रभर जागत राहिले होते. पुढे दीड प्रहर रात्र झाली असता पुन्हा कोल्ह्यांनी येऊन कुही केली. तेव्हा कोल्हे आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भर्तरीस विचारले. तेव्हा तो म्हणाला, शंकराने ज्यास वर दिलेला आहे असा एक राक्षस उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जाण्याकरता येत आहे. तो महाबलाढ्य आहे. त्याच्यापाशी तेजस्वी अमोल अशी चार रत्ने आहेत. त्यास जो मारील त्यास हा अलभ्य लाभ होईल आणि त्यास मारल्यानंतर त्याच्या रक्ताचा टिळा गावच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावील तो अवंती नगरीचा सार्वभौम राजा होईल. व्यापाऱ्यास भर्तरी ही माहिती देत होता. त्याच वेळेस कर्मधर्म संयोगाने विक्रम तेथून जात होता. त्याने हे भर्तरीचे सर्व भाषण ऐकून घेतले व लागलीच तो हातात शस्त्र घेऊन राक्षसास मारावयास निघाला. त्या राक्षसाचा मूळ वृत्तांत असा की पूर्वी हा चित्रमा या नावचा गंधर्व होता. एके दिवशी तो शंकरांच्या दर्शनाकरता कैलासास गेला. त्यावेळेस शंकर व पार्वती सोंगट्या खेळत बसली होती. तो त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेने त्यांच्याजवळ बसला. काही वेळाने एक डाव शंकरांवर आला व दानाविषयी शंकर व पार्वती यांच्या म्हणण्यात फरक पडला. तेव्हा दोघात बराच वाद होऊन दान काय पडले हे त्यांनी गंधर्वास विचारले. त्याने शिवाचा पक्ष धरून अठरा पडले म्हणून सांगितले, परंतु त्यावेळेस खरोखर बारा पडले होते. पण शंकरांची मर्जी मिळवण्यासाठी गंधर्वाने खोटे सांगितले. त्यामुळे भवानीस राग आला. ती त्याला म्हणाली, गंधर्वा, तू खोडसाळ आहेस, असत्याचा अंगीकार करून सांबाकडचे बोलतोस, तस्मात तू मृत्युलोकी राक्षस होऊन राहा. असा पार्वतीचा शाप मिळताच तो थरथरा कापू लागला. त्याने शंकरांच्या पाया पडून विनंती केली की देवा, आपला पक्ष स्वीकारल्याने मी शापबद्ध झालो, आता माझी वाट काय, असे म्हणून तो धडाधडा रडू लागला. तेव्हा शंकरांस दया येऊन तो म्हणाला, गंधर्वनाथ, पार्वतीने शाप दिला हे खरे, पण तू काही चिंता करू नको. सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिलेला आहे. त्यास जो पुत्र होईल तो शस्त्रप्रहार करून तुझा प्राण घेऊन राक्षस देहापासून तुला सोडवील. तेव्हा मला मारल्याने त्यास लाभ कोणता व माझे वृत्त त्यास कसे व कोणत्या रीतीने लागेल हे कळल्यास बरे पडेल म्हणून गंधर्वाने म्हटल्यानंतर शंकरांनी सांगितले की तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळी लावल्यानंतर त्यास सार्वभौमपद प्राप्त होऊन तो सदा सर्वदा विजय मिळवीत जाईल. तुझी माहिती त्यास भर्तरीनाथाच्या मुखाने लागेल. तो भर्तरी द्रुमिन नारायणाचा अवतार होय. हे ऐकून गंधर्वास समाधान वाटले. मग तो राक्षसाचा देह धरून मृत्युलोकी आला. सुरोचन गंधर्वाला इंद्राने कोणत्या अन्यायास्तव शाप दिला याविषयी मूळ कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीस इंद्र सभेत असता तेथे गंधर्व आदी करून मंडळी आपापल्या स्थानी बसली होती. अप्सरांचे नृत्यगायन चालले होते. त्या सभेत बसलेल्या मेनका, तिलोत्तमा इत्यादी अत्यंत स्वरूपवान अप्सरा पाहून सुरोचन मोहित होऊन भरसभेमधून उठला व मेनकेचा हात धरून तिचे स्तन मर्दन करू लागला. अशी अमर्यादा होताच इंद्रास राग आला. त्याने त्याचा पुष्कळ अपमान केला व त्यास शाप दिला की तू यत्किंचित शरम न बाळगता एकदम हे दुष्कर्म करावयास प्रवृत्त झालास. असा तू दुष्ट असल्याने स्वर्गापासून पतन पावून मृत्युलोकी गाढव होऊन राहा. असा शाप मिळताच तो पतन पावला. परंतु यावेळी त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज अमरनाथ, मला आता उपशाप द्यावा. मजकडून होऊ नये असा अपराध घडला खरा, पण मला माझ्या अपराधाची कृपा करून क्षमा करावी. अशी त्याने स्तुती करून इंद्रास मोठेपणा दिला. तेणे करून त्याचे अंतःकरण द्रवून त्याने त्यास उपशाप दिला की तू बारा वर्षांनी पुन्हा परत आपल्या स्थानास येशील, परंतु तुला सांगतो ते ऐक. मिथिला नगरीच्या सत्यवर्मा नामक राजाच्या कन्येशी युक्तिप्रयुक्तीने तू विवाह कर. पुढे विष्णूसारखा तेजपुंज मुलगा विक्रम तुझ्या पोटी येताच तू मुक्त होशील व पूर्ववत गंधर्व होऊन स्वर्गास येशील. याप्रमाणे इंद्राने उपशाप देताच तो स्वर्गातून पतन पावून मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला. त्या गावात कमट म्हणून एक कुंभार होता. तो गाढवाच्या शोधासाठी अरण्यात गेला असता तेथे मिळालेली सर्व गाढवे त्याने हाकून आपल्या घरी नेली. त्यातच हे शाप मिळालेले गाढव होते. पुढे काही दिवसांनी तो दरिद्री झाला. तेव्हा शाप मिळालेले गाढव ठेवून बाकीची सर्व गाढवे त्याने विकून टाकली. तो गाढव तेथे एकटाच राहिला असता दोन प्रहर रात्रीस कुंभारास उद्देशून म्हणू लागला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे. गोठ्यातून असा मनुष्यासारखा आवाज त्यास नित्य ऐकू येई. पण कुंभाराने घराबाहेर येऊन पाहिल्यावर त्यास तेथे मनुष्य दिसत नसे. असा तो अनेक वेळा फसला. गाढव बोलत असल्याची कल्पना त्याच्या मनात येईनाच. एकदा तो या संशयात पडून काही वेळ उभा राहिला.
मग आपण याची आता भ्रांती फेडावी असा गाढवाने विचार करून कमटास आपल्याजवळ बोलावले आणि म्हणाला की सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे, हेच मी तुला नित्य सांगत असतो, यात संशयाचे काहीच कारण नाही. कसेही करून माझे इतके काम कर. हे ऐकून तो कुंभार खोल विचारात पडला व त्याच्या मनात भीती उत्पन्न झाली, कारण ही अघटित गोष्ट कोणापाशी बोलता येईना. जर ही गोष्ट बाहेर फुटली तर राजा मला शिक्षा करील. हा गाढव असता राजाचा जावई होऊ पाहतो, ही गोष्ट घडेल तरी कशी? याचा परिणाम चांगला होणार नाही. यास्तव आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहावयास जावे हे चांगले, असा विचार त्या कुंभाराने करून निघण्याची तयारी केली. दुसरे दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या स्त्रीस कळवला व तिचाही रुकार मिळविला. परंतु त्या उभयंतांना नवरा बायकोच्या मनात अशी कल्पना आली नाही की गाढवास मुळी वाचा नसते. असे असता हा मनुष्याप्रमाणे बोलतो आहे, यास्तव हा गंधर्व, यक्ष, किन्नर यापैकीच कोणीतरी शापग्रस्त असावा. मग त्यांनी त्याच गाढवावर सामान सरंजाम भरला व पळून जात असता सीमेवर रक्षकांनी त्यास प्रतिबंध केला आणि हे नगर सोडून का जाता म्हणून विचारू लागले. पळून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला, परंतु तो व स्त्री काहीच न बोलता उभी राहिली. कारण ही गोष्ट सांगावी तर राजा प्राण घेतल्या वाचून सोडणार नाही ही त्यास मोठी भीती होती. यामुळे रक्षकांनी जरी मनस्वी आग्रह केला तरी काही न बोलता स्वस्थ राहण्याखेरीज दुसरा मार्गच त्यांना दिसेना. इतक्यात कमट कुंभार पळून जात असता त्यास आम्ही पकडून ठेवले आहे अशी बातमी रक्षकांनी सत्यवर्मा राजास सांगितली. ती ऐकून त्यास दरबारात आणण्याचा हुकूम झाला. दूतांनी त्यास राजसभेत नेऊन उभे केले. त्यास सत्यवर्मा राजा म्हणाला, माझ्या राज्यात मी कोणास दुःख होऊ देत नाही. असे असता तू का पळून जात आहेस? तुला कोणते दुःख झाले आहे ते मला सांग, मी बंदोबस्त करतो. ते राजाचे भाषण ऐकून कुंभार म्हणाला, महाराज, प्रजेच्या सुखाकडे आपले पूर्ण लक्ष आहे हे मी जाणतो, परंतु मला जे दुःख आहे ते माझ्याने सांगवत नाही. ते सांगितले असता माझ्या जीवास मला धोका दिसतो. मग राजाने त्यास आश्वासन दिले की एखाद्या अन्यायामुळे मजकडून शासन होईल अशी तुला धास्ती असेल तर मी तो अन्याय तुला माफ करून तुझ्या प्राणाचे रक्षण करीन. तू काही संशय आणू नको, मी तुला वचनही देतो. असे बोलून लागलेच राजाने त्यास वचन दिले. मग मग त्याने राजास एके बाजूस नेले आणि तो त्यास म्हणाला, राजा, तुझी कन्या सत्यवती आपल्यास स्त्री करून देण्याचा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे व हे तो नित्य मजपाशी मनुष्यवाणीने बोलत असतो. ही गोष्ट तुला समजल्यानंतर तू रागावशील ही कल्पना मनात येऊन मी येथून पळून जात होतो. कमटाचे ते भाषण ऐकून राजास फार आश्चर्य वाटले व त्याने विचार केला की ज्या अर्थी हा गाढव बोलतो आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणीतरी दैवत असले पाहिजे व कारण परत्वे त्यास पशुचा देह प्राप्त झाला असावा. असा विचार करून त्याने कमट कुंभारास सांगितले की या कारणाकरिता तू भय धरून गाव सोडून जाऊ नकोस. खुशाल आपल्या घरी जाऊन आनंदाने राहा.
मी या गोष्टीचा विचार करून व त्या गाढवाची परीक्षा घेऊन त्यास माझी कन्या अर्पण करीन. आता तू घरी जाऊन गाढवास सांग की तू म्हणतोस ही गोष्ट मी राजाजवळ काढली होती, परंतु त्याचा अभिप्राय असा आहे की हे सर्व मिथिला नगर तू तांब्याचे करून दाखव, म्हणजे तो आपली कन्या सत्यवती तुला देईल. इतके बोलून राजाने कमटास घरी जावयास सांगितले. नंतर तो कमट आपल्या स्त्रीसह घरी गेला. त्या रात्री पुन्हा गाढवाने कमटास हाक मारून लग्नाची गोष्ट पूर्ववत निवेदन केली. तेव्हा कमटाने त्यास राजाच्या संकेताप्रमाणे सर्व मजकूर सांगितला. नंतर कमट म्हणाला की राजाचा हेतू पूर्ण करावयाचे तुझ्या अंगी साधर्म्य असेल तर सर्व नगर तांब्याचे कर, म्हणजे सत्यवती तुला प्राप्त होईल. हे कमटाचे भाषण ऐकून तो गाढवरूपी गंधर्व म्हणाला, राजा मोठा बुद्धिवान असे दिसत नाही, कारण या कामी त्याने अगदी पोक्त विचार केला नाही. अरे रत्नखचित सुवर्णाची नगरी त्याने मला करावयास सांगितली असती तरी मी ती हुबेहूब करून दुसरी अमरावती त्यास बनवून दाखवली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्यास आणून दिली असती. त्याने कल्पतरूंचे आरामवन मागवायचे होते किंवा कामधेनू मागवायची होती. असली अलभ्य मागणी मागवायची सोडून त्याने ताम्रमय नगर करून मागितले. असो, मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो, असे त्या गंधर्वाने कबूल केले. तो निरोप कुंभाराने राजास कळविला. तेव्हा राजाने गर्दभाचे म्हणणे आपणास कबूल असल्याबद्दल त्याच कुंभाराबरोबर उत्तर पाठवले. ते ऐकून त्या गर्दभरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच तो प्रत्यक्ष येऊन काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. त्यास गंधर्वाने सांगितले की ही सर्व मिथिला नगरी एका रात्रीत तांब्याची करून दे. ते कबूल करून विश्वकर्माने ते सर्व नगर रात्रीत तांब्याचे करून टाकले व राजापासून अंत्यजापर्यंत सर्वांची एकसारखी तांब्याची घरे केली असे सांगून व गर्दभरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला. दुसरे दिवशी प्रातःकाळी सर्व लोक उठून पाहतात तो सारे नगर तांब्याचे झालेले. ते पाहून सारे आश्चर्यचकित झाले. तो चमत्कार पाहून त्यांच्या मनात अनेक प्रकारचे तर्क येऊ लागले. राजास मात्र खूण पटली, परंतु यास आता कन्या दिल्या वाचून चालावयाचे नाहीच, जर दिली लोक हसतील असे विचार मनात येऊ लागले. मग कन्या कमटाचे स्वाधीन करून त्यास गावातून दुसरीकडे पाठवण्याचा विचार करून त्याने कुंभारास बोलावून आणले व लोकनिंदेचा सर्व प्रकार त्यास ऐकवला आणि कन्या देऊन देशी जाण्याकरता प्रार्थना केली. त्याने राजाचे म्हणणे कबूल केले व सामान सुमान बांधून जाण्याची तयारी केली. रात्रीस जाऊन राजास तसेच सांगितले. मग राजाने कन्येस बोलावून सांगितले की मुली, तुला मी देवास अर्पण केले आहे, तर त्याचा आनंदाने स्वीकार कर. त्याने सर्व नगर तांब्याचे करून टाकले. हा प्रत्यक्ष अनुभव पहा. यावरून तो गाढव नसून प्रत्यक्ष देव असल्याविषयी माझी खात्री आहे.
आता तो कोण आहे वगैरे सर्व विचारपूस तू करून घे. माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस, नाही तर माझ्या कुळास डाग लागेल व तो रागवला तर शाप देईल. तू युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे. त्याने पूर्वदेह धारण केल्यावर त्या योगाने उभय कुळाचा उद्धार होईल. आता प्रफुल्लित अंतःकरणाने कमटाच्या घरी जा. ते बापाचे म्हणणे सत्यवतीने आनंदाने कबूल केले. नंतर रात्री कन्येस घेऊन राजा कुंभाराच्या घरी गेला. कमटाने बोटाच्या खुणाने जावई दाखवल्यानंतर राजाने त्याचे पाय धरून विनंती केली की महाराज, ही माझी कन्या तुम्हास अर्पण केली आहे, हिचे आता आपण पालन करावे. हे राजाचे भाषण ऐकून गाढवाने सांगितले, राजा, तू महाभाग्यवान आहेस म्हणून मी तुझा जावई झालो. पण तू माझ्या देहाकडे पहा, यामुळे लोक काय म्हणतील, जो तो निंदाच करील. तरी तू भाग्यवान असे मी समजतो. नंतर त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व प्रकार सांगितला. तो ऐकून हा सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यास राजास परमानंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी गेला. कुंभारही तो गाव सोडून रातोरात अवंती नगराकडे जावयास निघाला. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.